ट्रेलरच्या धडकेत महिलेचा मृत्यू, एक जखमी. परभणी रस्त्यावरील साई ग्राउंड समोर एक ट्रेलरने पती पत्नीच्या गाडीला धडक दिली. या अपघातात पत्नीला उपचारासाठी नेत असताना रस्त्यातच महिलेचा मृत्यू झाला. पतीला किरकोळ दुखापत झाल्याने ग्रामीण रुग्णालयात उपचार चालू आहेत. ही घटना रविवारी 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास घडली आहे. सदरील अपघाताची माहिती अशी की जिंतूर शहरातील परभणी रस्त्यावरील साई ग्राउंड समोर ट्रेलर क्रमांक MH 43 U 2862 या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे चालून रामेश्वरवरून जोगवड्याकडे येत असलेल्या दुचाकी क्रमांक MH 38 Y 6494 या गाडीला जोराची धडक दिली. या अपघातात भानुदास नामदेव ठाकरे, राहणार रामेश्वर, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली, वय 51 वर्ष जखमी झाले असून रेणुका भानुदास ठाकरे, वय वर्ष 46 या गंभीर जखमी झाल्या. जखमींना संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब काजळे, सहकारी सतीश ठोंबरे, संतोष शिंदे यांनी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर देवी गरड यांनी प्रथम उपचार करून रेणुका ठाकरे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी परभणी येथे पाठवले असता रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताने सर्वत्र.